नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण eKYC बद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत. अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूयात संपूर्ण अपडेट. अनेक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना eKYC करणे अनिवार्य आहे. परंतु अनेक महिलांना प्रश्न निर्माण झाला आहे की eKYC करायची कशी व यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील व KYC चालू झाली आहे का नाही ते पाहूया. तर सर्वप्रथम लाडकी बहीण eKYC ची सुविधा चालू करण्यात आलेली नाही, परंतु ज्या वेळेस eKYC ची सुविधा चालू करण्यात येईल त्यावेळेस लाभार्थी महिलांना कोणत्या गोष्टींची आवश्यकता लागणार आहे हे पाहूयात. eKYC करण्यासाठी सर्वप्रथम महिलेकडे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे व त्या आधार कार्डवर संपूर्ण जन्मतारीख तसेच तुमचा चालू मोबाईल क्रमांक लिंक असणे अनिवार्य आहे. जर का मोबाईल क्रमांक लिंक नसेल तर तुमची eKYC OTP च्या माध्यमातून पूर्ण केली जाणार असल्याने मोबाईल क्रमांक लिंक असणे अनिवार्य आहे. परंतु पुन्हा एकदा सांगत आहे की eKYC ची सुविधा अजूनही चालू करण्यात आलेली नाही. जर का तुम्हाला कोणतीही व्यक्ती सांगत असेल की आम्ही तुमची eKYC पूर्ण करून देतो तर त्या गोष्टीसाठी बली पडू नका, तसेच कोणालाही पैसे देऊ नका. eKYC सुविधा ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस आमच्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला कळविले जाईल. त्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करावे लागेल. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण eKYC बद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व आवर्जून काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.